तर अहिल्यानगरच्या राहातामध्ये सुद्धा स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम ठेवण्यात आले आहेत. जर उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधीला स्ट्रॉंग रूम जवळ थांबायचं असेल तर त्यांनाही परवानगी देण्यात आली आहे. नेमकी कशी सुरक्षा व्यवस्था असणार आहे याबाबत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता नगरपालिकेच्या स्ट्रॉंग रूम जवळून आढावा घेतलाय आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
हायकोर्टाने दिलेल्या आदेशानंतर आता निवडणूक आयोगाला पुढच्या वीस दिवस ईव्हीएम मशीन सांभाळावे लागणार आहे. नगरपालिकेच्यासाठी काल मतदान पार पाडलंय, मात्र आता पुढच्या अठरा ते वीस दिवस हे ईव्हीएम सांभाळावे लागणार आहे. खरं तर विरोधक आरोप करतायत की हे ईव्हीएम नेमकं कसं सांभाळणार, काही याच्यात फेरफार केली जाईल का, कशी याची सुरक्षा एवढ्या दिवस केली जाणार आहे, हाच आढावा घेण्यासाठी मी आता आलोय आणि मी राहता नगरपालिकेच्या जे स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी जे ईव्हीएम आहेत ते ठेवण्यात आलेले आहे, स्ट्रॉंग रूम आहे. काल जेव्हा मतदान सगळीकडचं पार पडलं त्यानंतर या ठिकाणचे उमेदवार असतील, लोकप्रतिनिधी असतील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे ईव्हीएम सील करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता इथे पोलीस दिसत आहेत, जिल्हा पोलीस असेल, राज्य पोलीस असेल, नेमकी कशी ही सगळी सुरक्षा याची केली जाणार आहे आपण याबाबत जाणून घेऊ. आपल्यासोबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी लोंढे सर आहेत. सर, नेमकी कशी ही सगळी सुरक्षा आता तुम्ही करणार आहात, कारण एकच रात्र सांभाळायची होती, मात्र आता अठरा दिवस याची काळजी घ्यावी लागणार आहे. कशा पद्धतीची सुरक्षा तुमच्याकडनं केली जाणार आहे?
काल राहता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी मतदान पार पडलं. रात्री आपण काल रात्री उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष आपण जे पोल्ड ईव्हीएम आहे ते आपण सीलबंद केले या स्ट्रॉंग रूम मध्ये आणि माननीय निवडणूक निर्णय आपला निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आपण याला त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था केलेली. आमची पहिली नगरपालिकेची गेटवर आमची नगरपालिकेची स्वतःची सुरक्षा व्यवस्था आहेच आहे. नंतर जो आउटर लेअर आहे, आउटर लेअर आपले जे जिल्हा पोलीस आहे त्यांच्या अधीनस्थ सिक्युरिटी आहे ते बाहेरच्या बाजूला थांबतील आणि जी इनर सिक्युरिटी आहे ती एस आर पी एफ आहे त्यांच्याकडे आपण काल स्ट्रॉंग रूम हँडओव्हर केलंय. आणि जे उमेदवार आहे आणि उमेदवारांचे प्रतिनिधी आहे माननीय आयोगाच्या आदेशानुसार त्यांना इथं आपण व्यवस्था केलेली, ते चोवीस तास स्ट्रॉंग रूम त्याचा दरवाजा सील असलेलं सर्व ते इथून आपण बघू शकतो.
वीस तारखेला राहिलेल्या नगरपालिकांचं मतदान होईल आणि एकवीस तारखेला सगळ्यांची एकत्रित मतमोजणी होणार आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.